श्री राजेंद्र उर्फ सुनील बापू भंडारे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार संपन्न. मिरज मालगावचे सुपुत्र राजेंद्र उर्फ सुनील बापू शिवाजी भंडारे हे बँक ऑफ इंडिया शाखा विश्रामबाग, सांगली येथून कॅशियर या पदावरून नियत वयोमानानुसार दिनांक 31 मे 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. आज तुळुनाडू भवन येथे सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमास बँक ऑफ इंडिया शाखा विश्रामबाग, मिरज व सांगली येथील बँकेचे व्यवस्थापक व सर्व कर्मचारी, मालगावातील ग्रामस्थ, समस्त बौद्ध समाज मालगाव, स्नेही मित्रमंडळ व आप्तेष्टांनी उपस्थित राहून त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करून सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक असा शुभेच्छा दिल्या. श्री सुनील बापू भंडारे हे अत्यंत कष्टाळू, समाजसेवेमध्ये सतत अग्रभागी राहून काम करणारे व जिव्हाळा जपणारे असे आहेत. त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे 35 वर्षे बँकेमध्ये येणारा ग्राहक हाच देव समजून सेवा केली आहे. त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाखाणण्याजोगी आहे. आपल्या मनोगतामधून बाहेर वक्त्यांनी त्यांचा जीवनपट मांडून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी जपलेला जिव्हाळा शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या मोठ्या गर्दीवरून दिसून येत होता. आदरणीय राजेंद्र उर्फ सुनील बाबू भंडारे यांचा सेवानिवृत्तीचा काळ सुख, समृद्धी व चांगले आयुष्य व आरोग्य लाभो या सदिच्छा. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.